ये हिना है,
अच्छा, हे किती ग्रामचं आहे?
ही शंभर ग्रामची आहे, पैसष्ट से सताट.
अच्छा, इकडे.
रात रानी है, कस्तुरी है, कस्तुरी है, वैष्णवी.
अच्छा, तुरी साठ रुपयाला आहे, बारा आहेत आणि याच्यामध्ये ह्याला बोलता येत नाही, पण हा ना राहुल दहा रुपयामध्ये विकतो मुलांसाठी किंवा आपल्या बॅगेसाठी. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva. आज मी आहे दादर इथे. हे जे आहे आपलं हे दादर स्टेशन आहे. त्या दादर स्टेशनच्या अगदी अपोजिट साईडला सुविधा आहे. सुविधाच्या अगदी आहे ना समोरच हे काका आहेत जे डेली ना इथे अगरबत्ती घेऊन बसतात आणि यांच्याकडे मी नेहमी अगरबत्ती घेते. खूप छान प्रकारे यांच्याकडे अगरबत्ती असतात. तर आपण एक एक करून जाणून घेऊया ह्या काकांकडे काय अगरबत्ती. पण हे बघण्यासाठी आणि पाहण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉन आहे तिथे ना क्लिक करा. आता मी जास्त वेळ घेत नाही कारण अंकलला आहे ना जायचंय, तर मी अंकलचा पहिला हा व्हिडिओ आपण पूर्ण करूया. चला तर मग सुरुवात करूया. तर हे काका आहेत ना इथे नेहमी बसतात, दररोज असतात. या काकांकडे खूप छान अगरबत्त्या भेटतात आणि ह्याचा जो स्मेल आहे ना खूप छान आहे. म्हणजे अरोमा तुम्हाला जसा पाहिजे त्या आपण फ्लेवर मध्ये घेऊ शकतो. काका, तुमच्याकडे जे पण आहे ते दाखवा, त्याच्या आधी तुमचं नाव सांगा.
मेरा नाम है मोहम्मद शफी.
अच्छा अच्छा, हे किती ग्रामचं आहे?
ये हिना है, ही शंभर ग्रामची आहे, पैसष्ट से सत्तर कांडी येणार याच्यामध्ये.
अच्छा अच्छा
पाव किलो म्हणजे एकशे ऐंशी कांडी येणार.
अच्छा.
फिर चंदन है, हाँ ये चंदन है, ये पण पन्नास वाली है, मोटी शंभर वाली है.
हा हा अच्छा.
एक वैष्णवी है, पन्नास वाली.
वैष्णवी. अच्छा. मोगरा आहे.
मोगरा है, पन्नास वाली.
अच्छा. रातराणी पण आहे काकांकडे.
रात रात रानी है,
अच्छा.
हीना है, ये कस्तूरी है, कस्तूरी है,
कस्तुरी. मॅग्नेट पण आहे ना काका?
हाँ मैग्नेट है,
काकांकडे जास्तीत जास्त चाललेली एक
डेका डेकर है. ज्यादातर ये चलता है मेरे पास, मैग्नेट और डेकर.
साई दर्शन आहे,
साई दर्शन है,
ग्रीन चंपा आहे.
ग्रीन चंपा है,
बाकी काकांकडे सगळं झालं. याच्यामध्ये तुम्हाला लहान जे पॅकेट आहे ते पन्नास रुपयाला आहे आणि ह्याच पूर्ण आहे ना चंदन, हिना, मोगरा अशा पॅटर्न मध्ये भेटणार.
पाव शंभर रुपये, शंभर
त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर रुपये आणि एकशे ऐंशी ते दोनशे कांड्या असतात. त्याचबरोबर काकांकडे अशा स्टिक आहेत.
रुपये स्टिक है, ये पन्नास वाली स्टिक है.
या स्टिक जे पन्नास वाली पन्नास रुपयाला आहे आणि अशी सिंगल मध्ये पण तुम्हाला स्टिक भेटेल ते दहा रुपयाला आहे. काका ते पण दाखवा.
ये कप धूप है, जस ये साठ रुपए का है.
हा धूप कसा आहे? साठ रुपयाला आहे.
साठ रुपए का.
त्या काकांकडे हा साठ रुपयाला आहे.
वैष्णवी.
बारा आहेत आणि याच्यामध्ये, तर हेही आपण इथे येऊन घेऊ शकतो. हा जो आहे साठ रुपयाला आहे ना काका?
साठ रुपए.
साठ रुपयाला आहे आणि याच्यात बारा आहेत. हे आपण इथे येऊन घेऊ शकतो. काका हे इथे नेहमी बसतात आणि काकांचं असं आहे की यांच्याकडनं अगरबत्ती जी आपण घेतो ना, जर ते सांगतात, काका काय सांगतात तुम्ही?
डेली बैठ. अगर अगरबत्ती बुझ गया या सुगंध नहीं आया, लाके देने का और पैसा लेके जाने का.
काका नेहमीच जिथे इथे भरपूर गर्दी असते आणि काका नेहमी हेच सांगतात. तुम्ही इथे डेली बसता?
ओ, साढ़े आठ बजे से दस बजे तक के इधर बैठता हूँ रात को, और चार बजे से साढ़े आठ बजे तक के आगे बैठता हूँ ये गली में.
अच्छा. अच्छा, इथे. आणि सुविधाच्या सुविधा बघा, हे सुविधा आहे, मी परत एकदा दाखवते.
समोर.
हे सुविधा आहे, बरोबर सुविधाच्या अगदी समोर इथे काका बसतात आहे ना काका?
हो हो सुई
आणि काकांकडे नक्की व्हिजिट करा, काकांच्या या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा. छोटस आहे पण खूप यांच्याकडे व्हरायटी बघायला भेटते.
तुम्ही नक्की या इकडे माझ्या स्टॉल मध्ये वरती आणि व्हिजिट करा आणि यांचे यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you काका, तुम्ही बोलल्याबद्दल thank you.
Thank you. Thank you.
काकांच्या तर आपण स्टॉलवर काय आहे, अगरबत्ती आहे ते बघितलं, तर त्याच्या बाजूला हा बसतो, राहुल नाव आहे याचं. ह्याला बोलता येत नाही पण हा आहे ना डेली इथे किचन विकतो. ह्या सर्व किचन ज्या आहेत ना, राहुल दहा रुपयामध्ये विकतो आणि या राहुलला तुम्ही नक्की सपोर्ट करा. दहा रुपयामध्ये किचन खूप छान आहे तुमच्या मुलांसाठी किंवा आपल्या बॅगेसाठी किंवा तुम्हाला अजून आपल्या ज्या घरातल्या अ, चाव्या असतात त्याच्यासाठी तुम्ही दहा रुपयामध्ये एक तरी किचन दादरमध्ये आलात तर इथे खरेदी करा. मी ह्याच्यासाठी सांगते कारण राहुलला बोलता येत नाही ना.
त्याची बायको आहे, ते- त्याला पण बोलता येत.
हा, आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे मी ह्याच्यासाठी सांगते, ह्यालाही बोलता येत नाही, ह्याच्या ह्याची जी बायको आहे तिलाही बोलता येत नाही, त्यामुळे तुम्ही ह्या राहुलला नक्की सपोर्ट करा. काका बसतात, या काकांच्या अगदी बाजूला बसतो. त्याला तो- सहानुभूतीची गरज नाहीये पण तो मेहनत करतो, त्यासाठी आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे. तर नक्की तुम्ही राहुललाही सपोर्ट करा. बऱ्याच त्याच्याकडे किचन आहे, नक्की सपोर्ट करा.
हाँ है, बहुत दिन के बाद है.
ह्या काकांच्या स्टॉलवर संध्याकाळची प्रचंड गर्दी असते आणि गर्दी असतानाच मी हा व्हिडिओ करत होती. त्यावेळी मला असे आढळले की काही जण अगरबत्ती घ्यायला आल्यावर ठेवलेल्या किमतीपेक्षाही कमी करून मागतात. ते नाही हो जास्त कमवत. शक्यतो असे करू नये असे मला तरी वाटते. आणि काकांच्या बाजूला हा जो राहुल आहे हा फक्त शनिवार आणि रविवार बसतो. ह्याचा जो बसण्याचा टायमिंग आहे संध्याकाळी चार ते रात्री दहा या वेळेत हा बसतो. तर तुम्ही ह्याच्याकडेही नक्की या.
माझा हा व्हिडिओ बघून तुम्ही काकांना आणि राहुलला नक्की सपोर्ट करणारच, हे तर मला माहितीच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा आणि माझी मला असं वाटतं तुम्ही नक्की सपोर्ट करता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.